आईचा फोन असेल असं तिला वाटलेलं, पण अपरिचित नंबर होता. उचलू की नको या द्विधा मनस्थितीत अखेर तिने फोन उचललाच. पलीकडून एक कडक धडकी भरवणारा आवाज कानी पडला. तू कॉलेज सोडून इतर ठिकाणी बाहेर येणं जाणं बंद केलंस हे ठाऊक आहे मला. तुझ्या भावाने दोन गुप्तहेरांना पण ठेवलंय माझ्या मागावर, पण याचा काहीच उपयोग होणार नाही सांगून ठेवतो. लग्नाचा विषय मनातून काढून टाक, ते मी कधीच होऊ देणार नाही हे माहिती आहे तुला. लग्नाला नकार दे आणि मी सांगेन तेव्हा सांगेन तिथे गुपचूप निघून ये. त्यातच तुझं आणि तुझ्या घरच्यांचं भलं आहे. कोण आहेस तू? मनोज? आधी एकदा मी तुझं ऐकून आयुष्याची माती करून घेतली आहे, पण आता पुन्हा मी तुला तसं करू देणार नाही, रितिकाने धाडस करून म्हटलं. वा, बरीच हिंमत आलेली दिसते डरपोक बकरीला. कुणाच्या जीवावर? त्या गुप्तहेरांच्या की मैत्रिणीच्या इन्स्पेक्टर भावाच्या? कुणी माझं काहीही वाकडं करू शकत नाही, पण मी ठरवलं तर बरंच काही करू शकतो. तू बघशीलच आता. असं बोलून त्याने कॉल कट केला. बोलता बोलता ती बंगल्यासमोर येऊन पोचली सुद्धा. तिची आई दारातच काठी घेऊन उभी. रितिका आत शिरली आणि तेव्हाच तिला वरच्या मजल्यावरून भयंकर किंकाळी ऐकू आली. सखीच्या बेडरूमचं दार उघडच होतं. खोलीतले दिवे बंद होते. रितिकाने आधी दिवे लावले. एका कोपऱ्यात डोळे मिटून थरथरणारी सखी दिसली. उजेड पडलेला पाहताच ती आईकडे धावली. सखी आणि विराज दोघांचेही बेडरूम माडीवरच होते आणि इथूनच गच्चीकडे नेणारा जिना होता. त्या जिन्याचं दार थंडीतल्या गार वाऱ्याने थडथड वाजत होतं. रितिका आधी वर गेली. दार बंद करण्यापूर्वी गच्चीवर नजर टाकली. तिथला काळाशार अंधार एकदम अंगावर आला. तिने घाबरून पटकन दाराला कडी घातली आणि खाली आली. तोवर आईने सखीला पाणी वगैरे देऊन शांत केलं होतं. शेवटी बऱ्याच वेळाने अडखळत चाचरत काय घडलं ते सांगू लागली. माहीत नाही कोण होतं आई. मी पलंगावर पुस्तक वाचत बसले होते. अचानक दिवे गेले. सर्वांचेच गेले की काय हे पाहण्यासाठी मी खिडकीत जाऊन उभी राहिले. तेवढ्यात मागून कुणीतरी माझी मान पकडली.
आणि कानाजवळ येऊन म्हणाला, तुझ्या ताईचं लग्न झालं तर पहिला तुझा जीव घेईन. त्याचा आवाज खरखरीत होता, अंगावर शहारे उठवणारा. मी किंचाळले तसा तो मला कोपऱ्यात ढकलून टॅरेसच्या दिशेने निघून गेला. मला खूप भीती वाटते आई, तो परत तर येणार नाही ना? सखी पुन्हा एकदा रडू लागली. तेव्हाच खाली स्कूटरचा आवाज ऐकू आला. रितिकाचे बाबा घरी पोचले होते. दारातून आत पाय ठेवताच आईने ही घटना त्यांच्या कानावर टाकली. त्यांनी लगेच विराजला फोन लावून घरी बोलावलं. विराजने विजयला कॉल लावला. अर्ध्या पाऊण तासातच आमचे दोन्ही जाबाज गुप्तहेर बंगल्यावर पोचले. अगदी भिंग घेऊन त्यांनी सखीच्या रूमपासून गच्चीपर्यंत एक एक चौरस फूट भाग नीट तपासला. गुन्हेगाराने कुठलाच पुरावा मागे सोडला नव्हता. बंगल्यामागच्या कंपाऊंड बाहेर एक मोठं आंब्याचं झाड होतं. त्याच्या फांद्या गच्चीपर्यंत आलेल्या. कदाचित तो या झाडाचा आधार घेऊनच आत शिरला असेल आणि इथूनच पसारही झाला असेल, असा अंदाज विजयने बांधला. तसे इथले सगळेच बंगले रांगेने असल्यामुळे दोन बंगल्यांच्या टेरेसमध्ये फार अंतर नव्हतं. 4-5 फूट लांब उडी मारू शकणारा कुणीही एकावरून दुसऱ्या आणि दुसऱ्यावरून तिसऱ्या टेरेसवर जाऊ शकला असता. आता घाबरण्यासारखं काही नाही. तो जो कोणी होता तो पळून गेलाय. आम्हाला संशयिताबद्दल बरीच माहिती मिळाली आहे. लवकरच त्याचा ठाव ठिकाणा शोधून काढू. सारखं तोंडावर येणाऱ्या भेंडी या शब्दाला कसाबसा आवर घालत विजय म्हणाला, अहो पण तुम्ही पकडेपर्यंत त्याने माझ्या लेकींवर पुन्हा हल्ला केला तर? रितिकाच्या बाबांनी खोचक पुणेरी स्वरात विचारलं. हो, तशी शक्यता आहे होलसेलमध्ये. खोटं बोलणार नाही, पण त्यावरही उपाय आहे. बघा तुम्हाला पटला तर. सचिन सुसंस्कृत बोलण्याचा प्रयत्न करत म्हणाला. बोला, बाबांनी पूर्वी इतक्याच खोचकपणे विचारलं. तुमच्या सुरक्षेसाठी आम्ही इथेच राहिलो तर? इथेच म्हणजे तुमच्या बंगल्यातच नाही, पण आसपास, कारण आमचं हॉटेल इथून खूप लांब आहे होलसेलमध्ये. काही इमर्जन्सी आली तर ट्रॅफिकमुळे पोचणार पण नाही वेळेत. भाषा सावरताना सचिनच्या जिभेचे तुकडे पडत होते. इमर्जन्सी म्हणायचे त्याला. विजयने चूक सुधारली. हो, ही चांगली आयडिया आहे. समोरच्या परांजपे काकांच्या माळीवरचे भाडोत्री मागच्याच आठवड्यात सोडून गेल्यात. तिथे सोय होईल तुमची, रितिका पटकन म्हणाली. दोन गुप्तहेर आपल्यावर कायम नजर ठेवतील तर बरंच, असं तिला मनापासून वाटत होतं. कारण मनोज किती क्रूर होऊ शकतो याची तिला कल्पना होती. रितिकाच्या बाबांनी पटकन परांजपेंना फोन लावला. त्यांना पूर्ण वर्षासाठी भाडेकरू हवा होता, पण बाबांनी थोडी विनंती करताच ते महिनाभरासाठी माडीवरची खोली भाड्याने देण्यास तयार झाले. त्याच रात्री आमच्या दोन गुप्तहेरांनी आपलं बस्तान हलवलं.
आता ते रात्री अपरात्री सुद्धा दुर्बिणीने बंगल्यावर लक्ष ठेवू शकत होते. दिवसा रितिकाच्या मागोमाग सुरक्षित अंतर राखून ते कॉलेजपर्यंत जात. ती आत गेल्यावर बाहेरच एका कॅफेमध्ये थांबून मनोजच्या मृत्यूविषयी इंटरनेटवर शोधाशोध करत. कॉलेज सुटलं की पुन्हा रितिकावर लक्ष ठेवत बंगल्यापर्यंत येत. रितिका एक चांगली लेक्चरर असावी, कारण विद्यार्थ्यांमध्ये ती प्रसिद्ध होती. कॉलेज सुटल्यावर सुद्धा विनाकारण बाहेर घुटमळणाऱ्या तरुण तरुणींचे घोळके तिला जाताना पाहून उत्साहाने बाय मॅडम वगैरे म्हणायचे. तीही त्यांना हसून प्रतिसाद द्यायची. आपण तिच्यावर लक्ष ठेवून आहोत हे सचिन विजयने रितिकालाही कळू दिलं नव्हतं, कारण सतत कोणीतरी आपली निगराणी करत आहे हे कळलं की माणसं अस्वस्थ होतात, त्यांची देहबोली बदलते, ते अनैसर्गिक वागू लागतात आणि त्यामुळे त्यांच्या मागावर असलेला सराईत गुन्हेगार सावध होऊ शकतो. त्यांना गुन्हेगाराला सावध होऊ द्यायचं नव्हतं. पुन्हा एकदा रितिकाला एकटं समजून त्याने तिच्यावर हल्ला केला तर तेव्हाच त्याला रंगेहात पकडून ही केस त्यांना तिथल्या तिथे संपवून टाकायची होती. पण आठवडाभर तसं काही घडलं नाही. उलट रितिकाच दिवसभरात इतक्या पुरुषांना भेटायची की त्यांची संशयितांची यादी वाढू लागली. कधी ती कॉलेज बाहेर पडताना अकाउंट्सच्या नाहीतर इकोच्या प्राध्यापकांबरोबर हसत खिदळत असायची, तर कधी तिचा शाळेपासूनचा बेस्ट फ्रेंड मानव बाईक घेऊन तिला पिकअप करायचा. मग थेट घरी जाण्याऐवजी ते कॅफे कॉफी डेला जाऊन 50ची कॉफी GST सकट 300ला पिऊन यायचे. कधी जुना क्लासमेट भेटायचा तर कधी आणखी कुणी. सर्वांशी ती एकसारख्याच तन्मयतेने बोलायची, दिलखुलास वागायची. रितिकाला त्यांच्यावर संशय नसला तरी आमच्या गुप्तहेर जोडीला होता. एक गुप्तहेर या नात्याने मी सोडून मला प्रत्येकावरच संशय आहे हे सूत्र मी त्यांच्याकडून हजारदा घोटून घेतलं होतं. रितिका आणि सखीवर हल्ला करणाऱ्याचं त्यांनी केलेलं वर्णन यांच्यापैकी कुणाला लागू पडतं या विचारात विजय होता. तर सचिनने मुंबईत असलेल्या लिंबाजीच्या मदतीने मनोजच्या मृत्यूचा शहानिशा करायला सुरुवात केलेली. पुणे पोलिसांच्या कान उघडणीनंतर घाबरून नाशिकला स्थलांतरित झालेला मनोज आपल्या मामाकडेच राहत होता. पण हळूहळू त्याचं पिणं वाढलं तसा मामाने त्याला बाहेरचा रस्ता दाखवला. मनोज कुठेतरी भाड्याने राहू लागला. भर पावसाचे दिवस, नद्यांना पूर आलेला आणि एक दिवस अचानक तो बेपत्ता झाला. भाडं घेण्यासाठी गेलेल्या घरमालकाला खोलीचं दार उघडच दिसलं. आत मनोज नव्हता. त्याचा फोनही लागेना, बाईकची किल्लीसुद्धा नव्हती. त्यांनी मामांशी संपर्क केला. मामानेही मनोज आपल्याकडे आला नसल्याचं म्हटलं. पोलिसात बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली गेली. त्यांनी मनोज आणि त्याच्या बाईकचा तपशील घेऊन शोध घेतला.
जुन्या नदी पुलावर कठड्याला आदळून दुर्घटनाग्रस्त झालेली त्याची बाईक आढळली. कठडा तुटला होता. मनोजचा पत्ता नव्हता. खाली नदी दुथडी भरून वाहत होती. आणखी चौकशी केल्यानंतर पोलीस थेट त्या बारवर पोचले जिथे रोज रात्री मनोज तासनतास बसलेला असायचा. बुधवार नंतर तो अचानक यायचं बंद झालेला. गुरुवारी सकाळी पुलावर अपघातग्रस्त बाईक गावकऱ्यांना दिसली होती. त्यांनी खबर पोलिसांना दिली. नशेत मनोज पुलाच्या कठड्यावर आदळून नदीत कोसळला हाच निष्कर्ष पटण्यासारखा होता. पुरामुळे ओढ असलेल्या पाण्यात पूर्ण शुद्धीत असलेला पट्टीचा पोहणाराही टिकणार नाही. तिथे नशेत असलेल्या मनोजचा काय निभाव लागणार? एक दोन दिवसात त्याची तरंगणारी बॉडी नदीकाठच्या एखाद्या गावाजवळ सापडेल अशी पोलिसांना खात्री होती. पण मनोजची बॉडी कधी कोणाला सापडलीच नाही आणि मनोजही दिसला नाही. तेव्हा तो बुडाला, त्याला मगरींनी खाल्लं अशा बातम्या पसरल्या. हे कळल्यावर सचिनचा रक्तदाब वाढणं साहजिकच होतं. सरफिरा आशिक असलेल्या मनोजचं खतरनाक भूतच रितिकाच्या मागे लागलंय आणि आपण आडवे आल्यास ते आपल्याही मानगुटीवर बसेल या भीतीने त्याच्या पोटात खड्डाच पडला. साधी सरळ सुटसुटीत केस बघून गुलाबी थंडी एन्जॉय करण्यासाठी पुण्याला आलो आणि भूताच्या तावडीत सापडलो. साला या भूतांना बसायला नेहमी आपलीच मानगुट का आवडते हे त्याला कळेना. यावेळी तर वाचवायला चेतूही सोबत नव्हता. आता जे झालं ते झालं, काही करता येणार नाही. तो चुकचुकत पलंगावर जाऊन पडला आणि गुगलवर हाव भूत कीप अवे असं काहीतरी सर्च करू लागला. मनासारखे उपाय सापडेनात. मोबाईलच्या पोटावर बोटं फिरवून फिरवून डोळे जड झाले आणि शेवटी मोबाईल छातीवरच ठेवून तो झोपला. रात्री 3 वाजता अचानक भूकंप होऊन आपला पलंग गदागदा हलतोय असं त्याला वाटलं. मेलो रे बटाट्यांनो मेलो असं ओरडतच तो उठला. पण पलंग नाही, तो स्वतःच हलत होता, कारण विजय दोन्ही हातांनी त्याला गदागद हलवत होता. सचिनचे डोळे उघडलेले पाहताच म्हणाला, उठ ना भेंडी, किती वेळ लावतोस? माझी 12 ते 3ची ड्युटी संपली, आता तुझी पाळी, जा बंगल्यावर लक्ष ठेव. सचिन चकचक करत उठला. जांभया देत आणि पोट खाजवत खिडकीतील नाईट विजन दुर्बिणीजवळ जाऊन बसला. थंडी मी म्हणत होती. पारा 10च्या खाली गेला असावा. स्वेटरवर जॅकेट घालूनही हुडहुडी कमी होईना. कुणी गरमागरम कॉफी दिली असती तर किती बरं, पण देणार कोण? स्वतःच स्वतःला बनवावी लागेल. त्यासाठी लागणारं साहित्य किचनमध्ये होतं, पण तो किचनमध्ये गेला तर इथे बंगल्यावर लक्ष कसं ठेवणार? गरज ही शोधांची जननी आहे आणि आळशी माणसं जुगाडू गोष्टींचे बाप.
सचिनने टेबलवरून विजयचा मोबाईल घेतला. मग झोपेत असलेल्या विजयचा अंगठा दाबून सुरूही केला. मग त्याच्या मोबाईलने आपल्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल लावून कॅमेरा लेन्स दुर्बिणीच्या आयपीस समोर टेकवून ठेवली. आता त्याने आपल्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल रिसीव्ह केला. समोरचा बंगला स्पष्ट दिसत होता. घ्या टमाट्यांनो, फुकटचं बोलतात का जगातला नंबर 1चा डिटेक्टिव्ह मला. स्वतःवरच खुश होत हातातील मोबाईलवर पाहत सचिन किचनमध्ये कॉफी बनवायला निघून गेला. 5च मिनिटं झाली असतील. दूध तापत होतं. अधूनमधून तो साखरेच्या डब्याला टेकवून ठेवलेल्या मोबाईलमध्ये सुद्धा डोकावत होता. कुठलीच हालचाल नव्हती. कशी असेल? इतक्या रात्री थंडीत कोण कशाला उठतो? किचनमध्ये खुडबुड ऐकून विजयला जाग आली. खिडकीकडे पाहतो तर सचिन गायब. तो तडक उठून किचनकडे धावला. पाहतो तर काय, साहेब डाव्या हातातील मोबाईलकडे पाहत उजव्या हाताने कॉफीत साखर टाकत होते. ते पाहून विजय ओरडला, ए बधीर, तू इथे आहेस? मग बंगल्यावर लक्ष कोण ठेवतोय? गपरे, ओरडू नकोस होलसेलमध्ये. मी सर्व जुगाड केलाय. ही बघ लाईव्ह गस्त. काही गडबड नाही, पण तुला नाही कळणार. जेम्स बॉन्डच्या लेवलची टेक्निक आहे. सचिन मोबाईल पुढे करत म्हणाला. अरे रताळ्या, पण नेटवर्क कुठे आहे? किचनमध्ये रेंजच येत नाही. व्हिडिओ कॉल एकाच मोमेंटवर हँग झालाय, एवढं कळत नाही का तुला? विजय पुन्हा ओरडला. सचिनने दचकून मोबाईल स्क्रीनकडे पाहिलं. खरंच रेंज नव्हती. जेम्स बॉन्डचा एकदम बाबा बंगाली झाला. बावचळून तो म्हणाला, हा टेक्निकल इश्यू आहे, यात माझी काय चूक? पण ते ऐकायला विजय तिथे थांबलाच नाही. झटकन बेडरूममध्ये जात त्याने दुर्बिणीसमोरचा मोबाईल काढून खिशात ठेवला आणि दुर्बिणीला डोळा लावला. एक आकृती संशयास्पदरित्या बंगल्यासमोर वावरत होती. तिने काहीतरी खिडकीच्या दिशेने फेकलं. काच फुटल्याचा आवाज आला. सचिन चल, आज पकडूयाच त्या हरामखोराला. विजय पटकन शूज चढवत म्हणाला. दोघं घराबाहेर आले. तोपर्यंत बंगल्याचे दिवे लागले होते. बाबा उद्विग्न चेहऱ्याने दारात उभे आणि वर खिडकीत थरथरणारी रितिका. मी बघितलंय त्याला पळताना. तुमच्या स्कूटीची चावी द्या पटकन. विजय बाहेर येत ओरडला. बाबांनी दारातूनच किल्ली गेटजवळ फेकली. विजयने अंगणातील स्कूटर स्टार्ट केली. सचिनने गेट उघडलं. दोघे बोळातल्या खडबडीत रस्त्यावरून बाहेर निघाले. त्यांच्यापासून काही अंतरावर पुढे एक आकृती पळताना त्यांना दिसत होती. निर्मनुष्य रस्ता, आसपास भुंकणारी कुत्री, पुढे गल्ली बोळातून वेडीवाकडी धावणारी संशयास्पद आकृती आणि मागे जुनाट स्कूटरवर बसलेले देशातील दोन आघाडीचे गुप्तहेर. पाठलाग धूम आणि रेस चित्रपटाला लाजवेल असा रंगला होता. ती पळणारी आकृती जी कुणी आहे इथल्या भूगोलाशी परिचित वाटत होती.
अचानक कुठल्या तरी वळणावरती दिसे, मग अंधारात गायब होई, लगेचच पुढच्या आळीत पळताना दिसून येई. अखेर ती एका चिंचोळ्या गल्लीत शिरली. तिथे स्कूटर नेणं शक्यच नव्हतं. दोघंही खाली उतरले. त्याच्या किंवा तिच्या मागे गेले. हा फारच आडबाजूचा भाग होता. वस्ती कमी होती, झाडी जास्त, अधेमध्ये काही जुने वाडे. या रात्रीच्या अंधारात तिथे कुणी राहतं की ते ओसाडच आहेत हे सांगता येणं कठीण होतं. ती आकृती अशाच एका वाड्यात शिरली. थेट जिन्यावरून वर गेली, कारण लाकडी जिन्याचा आवाज यांना खालपर्यंत स्पष्ट ऐकू येत होता. आत्ता सापडला होलसेलमध्ये. भेंडी विजय, तू लेफ्टच्या जिन्याने वर जा, मी राईटने येतो, ओके? सचिन दम टाकत म्हणाला. गपरे भेंड्या, मला ऑर्डर देऊ नकोस, तू काही लीडर नाहीस, विजय भडकला. तेव्हाच पहिल्या मजल्यावर कुणीतरी धावत गेलं. विजयने टॉर्चचा प्रकाश झोत फेकला. एका खोलीचं दार बंद होताना दिसलं. दोन्ही गुप्तहेरांनी एकमेकांकडे पाहून आखो ही आखो में इशारा केला आणि अजिबात पायरव होऊ न देता ते माडीवर गेले. दारासमोर पोचले. विजयने शेजारच्या भिंतीला पाठ टेकली. त्याच्या हातात टॉर्च होता, तर सचिनने आपले ब्लॅक लेदरचे ग्लोव्ज चढवले. मुष्टियुद्धासाठी पवित्रा घेतला. गुन्हेगार शरण जरी आला तरी त्याला बदडून काढण्याच्या मनस्थितीत तो होता. कारणं दोन. पहिलं, त्याची झोप खराब झाली होती. दुसरं, बरेच दिवस कुणाला चेचलं नसल्याने हात शिवशिवत होते. इतक्यात विजय त्याला बोटे दाखवू लागला. सचिन वैतागून म्हणाला, म्हणून तुला कुठे नेत नाही. घरातून करूनच निघायचं होतं ना सगळं. भेंडी, चष्मा कुठे आहे तुझा? नीट बघ, दोन नाही तीन बोटं आहेत. तीन म्हटल्यावर आत शिरूया असं सांगतोय यडपट माणसा. विजय दात ओठ खात कुजबुजला. Okay okay, now I my understand, Sachin अंगठा दाखवत म्हणाला. ठरल्याप्रमाणे धाडकन दार लोटून दोघं आत शिरले. त्याबरोबर आतला दिवा लागला. भिंतीला टेकवून ठेवलेली एक फळी खाली आडव्या ठेवलेल्या दुसऱ्या फळीवर पडली. दुसऱ्या फळीच्या टोकाला असलेला रंगाचा रिकामा डबा घरंगळत भिंतीपाशी गेला आणि एका लाकडी ठोकळ्याला आदळला. तसा तिथे ताणून बांधलेला दोर सुटला आणि वरून 10 लिटर द्रवाने भरलेली एक प्लास्टिकची थैली खाली उभ्या केलेल्या टोकदार काट्यांवर येऊन फुटली. पूर्ण खोलीसह हे दोघंही चिंब भिजले. ही काय बचकुंडेगिरी आहे यार होलसेलमध्ये? तो आत घुसलेला माणूस कुठे गेला? सचिन चेहऱ्यावरचं पाणी पुसत म्हणाला. मला वाटतं तो आतल्या खोलीतल्या खिडकीतून बाहेर पडला असेल. साल्याने हा सगळा खेळ रचून आपल्याला अडकवून ठेवलं आणि निसटला. हुशार आहे भेंडी. विजयने टॉर्च बंद करून खिशात ठेवला.
त्याचवेळी सचिनने आणखी एक पाऊल पुढे टाकलं. तसा कडकट आवाज होऊन खोलीतल्या चारही बाजूंनी ठिणग्या पेटल्या. कुणीतरी 4 सिगरेट लायटर्स एकाच तारेने अडकवून ठेवलेली. विजयने धोका ओळखला आणि वेळीच सचिनला मागे खेचलं. दोघांनी दाराबाहेर उडी घेतली. खोलीत मोठा स्फोट झाला. धडधड करत ती पेटू लागली. सचिन विजयच्या कपड्यांनीही पेट घेतला. हायहुय करत आणि जमिनीवर लोळत त्यांनी ते विझवले. तरी सचिनचा डावा खांदा आणि हात, विजयची पाठ होरपळलीच. पिशवीतून अंगावर जे सांडलं ते पाणी नसून प्रक्रिया केलेलं रॉकेल होतं. त्यामुळेच वास आला नव्हता. पण दोघांना हे कळेपर्यंत उशीर झाला. संपूर्ण वाडाच लाकडी असल्याने आगीने पटकन जोर धरला. जखमी असूनही विजयने अग्निशमन दलाला फोन लावला. दोघं तिथेच थांबले. काहीच वेळात बंब पोचला. ॲम्ब्युलन्सही आली. वाडा पडीक आणि एकांतात असल्यामुळे आगीने जीवितहानी झाली नव्हती. आमच्या दोन्ही जखमी गुप्तहेरांना इस्पितळात नेण्यात आलं. इथे बंगल्यावर खिडकीची काच फुटताच जागे झालेले रितिकाचे कुटुंबीय सर्व दारे व्यवस्थित लावून दिवाणखान्यात एकत्र बसलेले. ज्या दगडाने खिडकी फुटली त्यासोबत लाल भडक रक्ताने लिहिलेली एक चिठ्ठीसुद्धा सापडली. ती अर्थातच रितिकाच्या नावे होती.
तू अजून लग्नाचा विषय सोडलेला दिसत नाहीस. मग मी पण तुला सोडणार नाही. मध्ये जे आडवे येतील त्यांची खैर नाही. आज तुमचे भाडोत्री गुप्तहेर फुकटचे मरतील आणि त्यानंतर तुझे आई-बाबा, मग भाऊ बहीण. कदाचित उद्याच किंवा परवा, नाहीतर पुढच्या आठवड्यात, पण मरतील हे नक्की, जर तू माझं नाही ऐकलंस तर. म्हणून सांगतो, लग्नाला लवकरात लवकर नकार दे आणि मी सांगेन तेव्हा सांगेन तिथे निघून ये. यातच सर्वांचं भलं आहे.
चिठ्ठी वाचून सगळ्यांचंच काळीज दडपून गेलं. अगं रितिका, काय आहे हे सगळं? आईने चिंतायुक्त स्वरात विचारलं. आता लपवाछपवी करून काहीच उपयोग नव्हता. रितिकाला घरच्यांना मनोजबद्दल सांगावंच लागलं. ते ऐकून आईने पदर डोळ्यांना लावला. बाबांनी कपाळावर हात मारून घेतला. विराज आणि सखी उदास नजरेने एकमेकांकडे पाहू लागले. रितिका मान खाली घालून बसलेली. तिला प्रचंड पश्चाताप झालेला. पण आता त्याचा काय उपयोग? प्रेम करणं चुकीचं नाही, पण चुकीच्या माणसावर प्रेम करणं ही जीवघेणी चूक ठरू शकते, हे तिला आता कळत होतं.
विजयने इस्पितळातूनच राजेशला फोन लावला. पहाटेचे 5 वाजलेले. राजेश साखर झोपेत होता, परंतु घडलेला प्रसंग ऐकून त्याची झोपच उडाली. त्याने ताबडतोब मला फोन लावला. म्हणाला, मी आणि लिंबाजी लहान मुलांचं अपहरण करणाऱ्या तस्कर टोळीमागे लागलो आहोत. किरणला अरोरा मर्डर केसमध्ये साक्षीदार म्हणून कोर्टात जायचं आहे. तुझं काम कुठपर्यंत आलंय? मंग्या आणि विशालला पाठवून देऊ का? नको, मी स्वतः जाईन. बाकीची कामं नंतर. सचिन विजयवर हल्ला म्हणजे नाईन घोस्टवर हल्ला. चुकीच्या माणसांशी शत्रुत्व ओढवून घेतलं त्याने. आता त्या हरामखोराला आपला इंगा दाखवावाच लागेल. तू मंग्याला गाडी घेऊन बंगल्यावर पाठव, आम्ही लगेच निघू. असं बोलून मी फोन कट केला आणि चिडलेल्या मनानेच तयारीला लागलो. इथून खूप दूर, मुंबई पुण्याच्या सीमारेषेजवळ एका पडीक इमारतीच्या भयावह तळघरात एक सायको हातातील धारदार सुऱ्याने मृतदेहाचे तुकडे तुकडे करत होता. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद.